गेले काही दिवस बजरंग बाप्पा आपल्या पक्षात येणार असं ऐकत होतो. मी सगळ्यांना सांगत होतो ते आपल्यातच आहेत, ते कधी गेले? पक्ष फुटल्यानंतरही बजरंग बाप्पा चार पाच वेळा मला भेटलेले आहेत आणि फुटल्या फुटल्या भेटलेले आहेत. त्यामुळं विधान भवनात घरी माझ्या चहा पिलाय सगळे, त्यामुळे ते कधी गेले असं मला वाटलंच नाही. पण तरी देखील आज बजरंग बाप्पांचा प्रवेशाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय. गेल्या आठवड्यात आम्ही पवार साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी आणखीन एक पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम केला. नुसतं पुस्तक प्रकाशन केलं, बाकी कुछ नहीं हुआ सलीम भाई, सिर्फ बुक किसी ने लिखा उसका प्रकाशन हुआ. निलेश लंकेंनी एक पुस्तक लिहिलं, कोविड काळातला त्यांचा अनुभव. आणि निलेश लंकेंनी पुस्तक लिहिलं, त्याचं प्रकाशन इथं स्टेज घालून केलं, कारण तो कार्यक्रम होता. हे आमचं पूर्वीपासूनच प्रशांत जगतापांनी लावलेला बोर्ड आहे. निलेश लंकेंनी बांध फोडलेला आहे, आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू अनेक जण बांध फुटल्यामुळं बाहेर पडायला उत्सुक आहेत आणि म्हणून आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाला जास्त महत्त्व आहे. बजरंग बाप्पा पवार साहेबांच्या शेजारी येऊन बसलं आणि असा नुसता फोटो निघाला तरी त्याच्या डिस्क्वालिफिकेशनबद्दल कारवाई लगेच सुरू होते. तुमचा होऊ शकत नाही कारण तुम्ही सदस्य नाही. पण आपल्या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की इतक्या प्रचंड उत्साहाने बीडकर या ठिकाणी इतक्या लांब प्रवास करून आले. तुमचा उत्साह दुपारपासून आम्ही बघतोय. जेजुरीच्या खंडोबाचा आशीर्वाद घेऊन बजरंग बाप्पा या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे त्यांचे समर्थक म्हणून नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या सोहळ्याला आज उपस्थित आहात. बजरंग बाप्पांनी मागची लोकसभा लढवली, प्रचंड शर्त केली प्रयत्नाची. बजरंग बाप्पांना जेवढी मतं पडली त्यापूर्वी कदाचित एवढी मतं आपल्या उमेदवाराला मागच्या कुठल्याही निवडणुकीत पडली नव्हती, तेवढी मतं बजरंग बाप्पांना मागच्या पडली.